मित्रांनो, K V K अंतर्गत नर्सरी इथं प्रकल्प चालू आहे. तर इथं व्हिजिट देण्यासाठी, ह्या प्रकल्पाला व्हिजिट देण्यासाठी आम्ही सगळे लोणीचे ग्रुप आलेलो आहोत. तर मावशी इथं आम्हाला काही गाईड करते, काय काय इथं आहे, काय काय चालू आहे, ते कधीपासून चालू आहे, काय चालू आहे, काय करतात ते सगळी माहिती आपण मावशीकडून घेऊयात. त्यांना विचारूयात की काय काय आपण चालू आहे इथं. तर मावशी, सध्याला आता ही जी नर्सरी आहे ही कोणत्या कोणत्या फळासाठी आहे?
हां. आंबे, सीताफळ, जांभळ, जाम आणि करवंद, जाम.
आंबे, सीताफळ, जांभूळ, जाम, सर्व, केसर आंबा आहे, दशेरी आंबा आहे.
हां.
तर हे किती दिवसाचं रोप आहे?
एक महिना, हे एक एक वर्षाचं आहे.
एक वर्षाचं रोप आहे. हे ग्राफ्टिंग वर झालेलं आहे,
हम्म. हम्म.
ही ग्राफ्टिंग केलेली आहे.
हो.
तर आता हे विकण्यासाठी योग्य आहे.
हां.
तर आता जर आपण घ्यायला घ्यायचं झालं,
ग्राफ्टिंग म्हणजे हे का?
अरे काटन लगा रहे हैं.
पाहू शकतो का?
आता हे झाड आहे की नाही, हे पहिलं झाड असतो बघा.
हट्टा पकड दे. हे ग्राफ्टिंग म्हणजे इथून हेच का?
मावशी सांगल्यात नंतर. हा. हा.
हा, हे बघा इकडे आहे का ते झाड असते ना, एक कच्च्या फळाचं पहिलं आता आपण साध्या कैरीचं आंब्याचं लावायचं झाड,
हे आहे.
हां
ह्याला नंतर मग हे झाड थोडा मोठा झाला का ह्याला कट करायचं इथून,
हा
हां
मग इथून कट करून ह्याच्यातून एक चीर पाडते मधातून सेंटरमधून,
हा हा
हम्म
मग ते आपण चांगल्या कैरी दुसऱ्या फळा झाडाचं घेऊन कांडी,
हम्म.
हम्म
मग ह्या त्याच कांडीला पण ह्याला पण छेळून ह्याच्यामध्ये लावून मेन कपड्यानं पक्क बांधलं की ते झाड होऊ शकते.
हम्म
अच्छा.
आता ही केसर ही आहे, ह्याची व्हरायटी आहे.
हा हा.
तर मग पहिली जी व्हरायटी होती म्हणजे कोणती होती?
साधे आंबट आंबे.
कोणती पण जमते.
कोणती जमते?
सा साधी
हा, कोणते
कोणती
कोणती आणि त्याच्यानंतर पुन्हा केसरची ग्राफ्टिंग केली.
केसरची गरज काय.
म्हणजे त्याची कलम करायची, त्याची
हा
हां.
लावायची आणि जे पाहिजे व्हेरायटी ती बनवून घ्यायची.
हा.
आणि आता जर ह्याचं रोप घ्यायचं झालं तर शेतकऱ्यांना घ्यायचं झालं तर ऐंशी रुपयाला एक, आणि तिकडं ह्याचं
ऐंशी रुपयाला. त्याचं पण ऐंशी रुपयाला आहे.
एक
ऐंशी रुपयाला.
फक्त आपण आंबट कैरी घेऊन त्याचं एवढं उत्पन्न करू शकतो.
वर्षाची
हां. आता ही जेवढे आहेत केवढे आहेत ही रोपं?
बरं, बरेच आहेत, पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये इथं,
हम्म.
एक वर्षाच्या झाडाची ऐंशी रुपये किंमत आणि त्याच्यापेक्षा मोठं असलेलं
हा, अडीचशे दोनशे.
हा.
अडीचशे दोनशे घेण्यानुसार आहेत का आपल्या इथं मोठे?
हम्म. हम्म. तेवढे मोठे नाही आता आमच्याकडे वर्ष झालं कीच घेऊन जाते, शिल्लक ठेवणार.
हां. आता ही एक प्रकल्प आहे आणि बाजूला एक प्रकल्प आहे.
हम्म.
त्या बाजूच्या प्रकल्पामध्ये काय काय चालू आहे?
त्याच्यामध्ये कोथिंबीर, मेथी, पालक, पा पाली हाऊस म्हणून आहे ते, त्याच्यामध्ये तसलेच फळं काढू शकता काय पण भाजीपाला.
पॉली, हां, कोथिंबीर ते, आणि आंबे पण तिकडे आहेत वाटतं.
हम्म. हम्म. हा.
तिकडे कोण्या व्हरायटीचे आहेत?
असंच उगं साधे आंबट आंबे इकडे आणून कलमा करतात.
म्हणजे हां, कलम करायच्या आधीच.
हम्म.
तर या आपण थोडंसं पुढे बघा.
हो, देतो आम्ही. हा.
पहिल्यांदा झाड लावून त्याची कलम करतो का डायरेक्ट झाड लावलेले?
हा, बरोबर आलो. हा, काय म्हणले?
हे कल म्हणजे करवंदाचे झाड डायरेक्ट लावलेले आहेत का त्याला क- कलम किंवा कुठले हे केलेले आहेत?
डायरेक्ट लावलेले.
डायरेक्ट लावले. त्याची कोणती व्हरायटी आहे?
हा, करवंद आंबट आहे.
आंबट आहे का?
हम्म, गोड एक राहते आणि आंबट एक राहते.
हा.
हे आंबट.
आणि
अं, करवंदाचा उपयोग कशा कशासाठी होतात?
करवंदाचा उपयोग आपण आता हे झाड नेऊन लावतो एक वर्षाचं, मग एक वर्षाचं नेऊन लावल्यावर बॉर्डरला काम देते.
हा. हा.
दुसरी गोष्ट, कच्चे करवंद तोडल्या तर त्याचं लोणचं बनते आणि पिकत पिकलेले तोडल्या तर त्याचं ज्यूस होते.
हा.
आणि शेवटी सर्व असं कोणत्याच राणीमध्ये येऊ शकत नाही की शेतामध्ये ते बॉर्डर राहते.
हा, बॉर्डर म्हणजे दुसरी आपली अं, तारा तारा कंपन वगैरे करणं हा करत नाही, खर्च तेवढा वाचतं आपला.
तेव्हा कशाचीच गरज लागत नाही. हा, फळाचं पण इकरी भेटू शकते.
त्याचबरोबर आपल्याला पीक पण निघतं. हा.
आंब्यासारखीच करते, पण आता चिंचापासून सर्वच वस्तूला करतात आंब्यासारखीच कलम, पण अजून आम्ही याला केल्या नाही.
हा. हा.
आणि ह्याची जर किंमत बघायला गेली
पस्तीस.
जांभळाची. आणि ह्या ह्याची पिंपळाची चाळीस रुपये.
पिंपळाचे पण चाळीस रुपये.
एक वर्षात झाड आहेत का ते?
हा, एक
सीताफळाची किती किंमत?
सीताफळाचे तीस रुपये.
आता सध्याला जी पिंक तैवान डायमंड वगैरे असं जाती आहे त्या, तर ती जात कशी आहे सीताफळाची?
हा, सीताफळाचे बालकीनगर बालीनगर.
आणि पिंक तैवान वगैरे अशा जाती,
ते आंबा ते हे झालं, जाम झालं.
हा तीच ना
पेरू.
जाम हो आहे, पण आता नाही.
जाम म्हणजे आहेत का त्याच्या व्हरायटी तुमच्याकडे? आता नाहीत का?
हम्म.
ठीक आहे. आणि त्याची किंमत किती असते अं, रोपाची?
साठ रुपये.
साठ रुपये.
हम्म.
काय म्हणते?
तैवान पिंक ते अं,
हां.
रेड रेड तैवान, लाल तैवान आहे.
असं कोणतं, हा ते पण असते सरदार.
चालतंय.
हम्म.
आणि पुन्हा गुलाबाचे वगैरे आहेत वाटतं.